दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर दापोलीत दोन्ही पक्ष कार्यकर्त्यांमध्ये एकवाक्यता. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येताच ratnagiri जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील मनसे आणि शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकवाक्यता दिसून येते.
मराठीच्या मुद्द्यावर का होईना, परंतु उद्धवजी आणि राजजी यांचं मनोमिलन होत आहे, तर अ, का, दापोलीच्या कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे?
नमस्कार, मी तालुकाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना नितीन साठे. आज जे तुम्ही आज मला आम्हाला जो प्रश्न विचारलेला आहात की जे राजसाहेब आणि उद्धवसाहेब ते एकत्र येत आहेत, त्याचा आज आम्हाला दापोली तालुका म्हणून आज आम्ही एवढे खुश आहोत की आज आम्हाला खूप आनंद झाला आहे की आज भविष्यात आम्ही जर वरती राजसाहेब आणि जर उद्धवसाहेब एकत्र येणार असतील तर आम्ही पण आज दापोलीमध्ये तर शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन खूप मोठं काम करणार. आणि जे मगाशी तालुकाध्यक्ष ऋषिकेश गुजरने सांगितलंय की जो मराठी माणसाचे जे आज टक्केवारी कमी करण्याचा प्रयत्न हा सरकारचा चालू आहे, पण ते कधीच आम्ही करून देणार, दापोलीत तरी करून देणार नाही, ते हाणून पाडणार. आणि असे जे बाहेर जे लोढासारखे प्रकल्प येऊन जर आमच्या इथल्या जमिनी जर घेत असतील तर त्यासाठी आम्ही पूर्ण एक लढा उभा करू. त्यासाठी आम्ही दोन्ही पण पक्ष एकत्र असणार आणि आमच्याबरोबर येणारे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तेही आमच्यासोबत येतील, एवढं आम्हाला गॅरंटी आहे.
तर कार्यकर्त्यांमध्ये पण मनोमिलन झालेलं आहे.
शंभर टक्के कार्यकर्त्यांमध्ये खूप मनोमिलन झालेलं. आज हा जो कार्यक्रम आम्ही घेतला तेव्हा सगळे आमचे कार्यकर्ते शिवसेनेचे पण आणि मनसेचे पण खूप खुश झालेले आहेत आणि त्यांना एक मनामध्ये एवढा आनंद संचारला आहे की त्या त्या जोशमध्ये आज ह्या आपल्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
ऋषीजी, तुम्ही सांगा की कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह दिसून येतोय, अ, हे जे मनोमिलन झालं अनेक वर्षानंतर?
दोन्ही भावांनी एकत्र यावं किंवा दोन पक्षांनी एक एकमेकांबरोबर काम करावं, ही मुळात पहिली कार्यकर्त्यांचीच इच्छा होती. वीस वर्षापूर्वी दोन दशकं गेली या सगळ्या गोष्टीला. दोन दशकं अनेक मराठी जन, अनेक मराठी कार्यकर्ते, दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते प्रयत्न करत होते की कुठल्याही परिस्थितीत दोन भावांनी एकत्र आले तर भविष्यात महाराष्ट्राचा उद्धार करता येईल. आणि खऱ्या अर्थानं कुठच्याही वैयक्तिक विचार न करता, वैयक्तिक स्वार्थासाठी एकत्र न येता ज्या वेळेला मराठी भाषेवरती घाला घालण्याचा महाराष्ट्रात प्रयत्न सुरू झाला त्यावेळेला सन्मान्य राजसाहेब असतील, सन्मान्य उद्धव साहेब असतील, यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आनंद आहे, प्रचंड उत्साह आहे. दापोलीमध्ये राहिला प्रश्न तर दापोलीतली मानस नवनिर्माण सेना आणि दा-, दापोलीतली शिवसेना हे कार्यकर्ते म्हणून आम्ही कायम एकत्रच होतो. भले पक्षाचे अजेंडा वेगळे असतील, परंतु ज्या ज्या वेळेला स्थानिक प्रश्न आले त्या त्या वेळेला आम्ही एकत्र येऊन लढा दिला. परंतु याच्या पुढे अशा पद्धतीनं मा-, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार असतील तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्की बळ भेटेल.